हाय फॅमिली, हाय कर प्रथा, हाय कर. Rohan's Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप दिवसांनी आपण भेटतोय आणि सांगितल्याप्रमाणे 1 तारखेला आम्ही आलेलो आहोत. ही बघा प्रथा आहे का
ए प्रथाची व्यथा काय करते गाथा?
तुला? आणि प्रथासाठी दीदीने एक गिफ्ट आणलेलं आहे. तुम्हाला मी गिफ्ट दाखवतो. प्रथासाठी काय आणलंय दीदीने.
ओवी दाखव गिफ्ट.
नो, खाली बुबू आहे, खाली चिची आहे, खाली चिची आहे. नो,
मोठी झाली ती आता.
चला, बाबूसाठी गिफ्ट आणलंय, तर आपण त्याला ओपन.
इथे बस आई, बस. हे बघ, आज सगळी फॅमिली आहे.
मी बाबूसाठी गिफ्ट आणलंय.
काय आणलंयस तू सोनू?
मी का बोल
बाबू, ही हा बाबू, तू बाबू आहे.
बाबू कोण?
ओपन करायचं?
ही मोठी.
करायचं करायचं, ओपन करायचं.
हा बोलते.
कसल्यात पण बरे आहे.
अरे
दे चाचूला दे.
मी
कल सुबह पनवेल निकलना है.
मी देऊ का सुरेशकडे?
मम्मा
अंडे.
दीदी
कोणाला काहीतरी द्यायचं आहे.
म्हणजे मी थोडं ओपन, थोडंसं वरचं ओपन करून देते.
मम्मा
घे. काय निघणार आहे त्याच्यातून?
चला तर
काय निघणार आहे?
काय माहित काय आणले तर.
हे काय आहे?
काय हवंय?
दे इथे माझ्याकडे उभी.
ओ,
टॉवेल वाटतं.
काहीतरी आहे, दाखव. खोल ना.
अरे नाव लिहिलेलं आहे.
प्रथाच्या नावाचं आहे काहीतरी.
प्रथा नावाचं आहे.
काहीतरी वेगळं आहे, वेगळं.
थांब ना, उघडू दे मला, मग देते मी तुला.
दीदीने मागवला खास. पिशवी दे माझ्याकडे.
नावा सकट आहे.
खाली काहीतरी पडलं बघ उभी.
ओ,
ऐकाय का?
मॅक्सी का काय ग?
टॉवेल, टॉवेल,
नाही ग, मॅक्सी.
नाही,
bath towel, bath towel,
बात
bathrobe घाल घाल.
bath towel आहे प्रथाच्या नावाचा.
पण तू इतका मोठा आहे का मला वाटते प्रथा
नाही नाही, परफेक्ट आहे.
नाही, बरोबर नाही.
नाही नाही, परफेक्ट आहे. असाच असतो, पूर्ण असतो, पूर्ण.
दोन वर्षाच्या हिशोबानेच मागवला.
झालं बघ.
दाखव ओवी, दाखव तुझ्या.
मी घालणार तिला,
हा घाल,
तूच घाल, तूच घाल.
मी मागवलाय ना तो हात दे.
तू या साईडचा हात घाल.
अरे असा पूर्ण कोणी घातलेला?
उलटा हात काही घाल.
हा असा घाला.
मी एक हात तू घालते.
थांब ना, अंगा नवीन.
वाव,
हे तर बांध, हे बांध, हे बांध, हे बांध ना.
वा वा, हिरोईन दिसते का? थांब ना.
आता कुठे चालली?
नाही.
वकिलाचा ड्रेस घालून
बाय करते तुला.
काय करते, काय करते
काय?
कुठे गेली का रशी?
ते? ते त्याच्यावरती, हे ह्याच्यावरती असं असं. थांब बाळा, थांब थांब थांब. हे असं
देवा देवा रे, पट्टा आहे त्याच्यात, पट्टा.
हा फिट्ट बांध, नाही तर लगेच काढेल. काय भारी वाटते म्हणा सतीश. कसं कसा कसं कसा
बघ कसं करते असा.
वा, उभी राहा, उभी राहा.
उभी राहा, चालून दाखव.
खाली.
दीदी बाजूला काढ, हे बाजूला काढ.
हे मागून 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 मस्त दिसतंय का?
हा, मागून मागून. वा वा, ये चालत ये, चालत ये.
चालत जा.
तिकडे जा, तिकडे जा, हा जा, तिकडे
पुढे जा, पुढे.
ये लवकर दीदी करे.
जा.
मम्माकडे.
दीदी ना.
छान आहे पण ना.
मस्त आहे.
ओवी कधी मागवलेले?
नाव बघ मागे, प्रथा.
प्रथा.
दाखव ना बाबांना, नाव दाखव.
छान ओवी मस्तच आहे.
एक मिनिट, कलर कुठला आहे?
खरंच मस्त आहे कलर.
आम्ही व्हाईट कलर मध्ये मागवलंय ना आपण नाव.
नाही, पिंक मध्ये.
स्विमिंगला गेलं तर भारी आहे.
हा,
आंघोळ केल्यावर घालायचं आहे ते,
बाहेर निघाला.
टॉवेल आहे तो, बाथ टॉवेल आहे.
आंघोळ केल्यावर घालायचं.
आता तू तिला टॉवेल मध्ये लपवून आणावं लागतं.
कसं
नंतर घालणार तू.
हा, नंतर आंघोळ करताना उद्या.
कसं वाटलं गिफ्ट?
भारी आहे पण हे बघ, नाव पण
हिला मला द्यायला पाहिजे होता ना, हिला मला द्यायला पाहिजे होता ना सॉरी बोलायला.
धुवून घे म्हणजे ना तो थोडासा नॉर्मल उद्या मशीन मध्ये टाकूया तो जरा सॉफ्ट होईल.
हा,
हा तेच तर खरी गोष्ट आहे.
आपलंच आहे ते एक प्रकारचं.
मला काय दिलं आणलं? हा?
हा अवजून घे आता.
बस अजून
छान आहे ग,
मस्तच आहे, छान आहे ना बघा ना प्रथा.
मस्त आहे. नाव पण प्रथा भारी.
ढिंचन ढिंचा ढिंचन ढिंचन ढिंचा.
ओवीची चॉईस आहे.
अजून ढिंचा ढिंचा
नाव टाकून घेतलं त्याच्यावरती का?
आपलं नाव हा कस्टमाइज
ढिंचा
आपण टाकून घेतला
केलंय.
ढिंचा ढिंचा ढिंचा.
कस्टमाइज नाव.
बस मम्मा, आता मम्मा
पुढे घालून जायला पण बरं आहे.
हेडवर्क आहे ना, कार्विंगच आहे. नाही नाही, घालू अंग पुसायसाठी
हा? नाही, थंडीचं वगैरे बरं आहे ना?
दीदीला घाल, दीदीला घाल, दीदी तुला तुला घाल.
टॉवेल आहे.
नाही होणार.
बोला आता काय होणार?
हे झालं. हा, लावू नको फक्त.
वा, दीदीला पण झालं.
वा, जॅकेट झालं तुझं.
माझं नाव प्रथा ठेवलं.
तुझं नाव प्रथा ठेवलं, बदललं.
बाबू बाबूच आहे ना हे?
दीदीला पण मस्त झाला बघ. बघू मागे दाखव, नाव दाखव, मागे दाखव. केसात अडलं ते नाव दिसत नाही. हा प्रथा, वा वा वा. हो पता.
पता
हा
आजी पता.
आजी पता.
येते मी पण येऊ.
आई आहे, आई आहे.
हा ये. पडतील पडतील. आंघोळ केली गुंडाळून घ्यायची असं.
मस्त आहे ते, छान आहे, भारी आहे,
खरंच मस्त आहे.
प्रथा येऊ.
ओवीची चॉईस आहे.
मस्त आहे, छानच आहे.
अरे
ओ हा पता.
पता
दीदी दीदी
दीदीला पण बघा आता.
आज प्रतीक आला की नाही बरा?
दो काय बसलाय तो तो तिकडे.
हो
माझा विचार ना माझा आई.
लगेच नाही. रोहन आला का बरं? रोहन, रोहन आला का? रोहन कुठे आहे? यो रोहन आहे कुठे? रोहन ये रोहन न प्रतीक कुठे आहे? नाही खोटं बोलते, यो प्रतीक सांगते.
होय, बरोबर आहे, केवढी चॅप्टर आहे.
ती रवाड असेल.
तुला माहिती आहे आता मस्ती करताय तर मम्मी पण मस्ती करणार.
रंजिता कुठे गेली का? नाही आहे, गेली गेली गेली.
रंजिता कुठे आहे? कुठे आहे? गेली गेली ती.
नाही आहे.
रंजिता गेली. हा गेली गेली का बाय?
बाबू मी थांबू का आता?
विचार रंजिता कुठे विचार. झालं संपलं.
बाबू मला चक्कर येते.
लबाड.
बाबू मी थांबू का प्लीज?
लबाड आहे. प्रतीक कुठे येतं हा, रोहन कुठे येतं हा सांगते.
बस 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 बस.
बाबू चक्कर ना. उगाचच नाटक हा, उगाचच खोटं खोटं नाटक चाललंय, बाकी काही नाही.
सकाळी रोहन ना याची भाजी केली होती,
इथे पडते का तू?
ये ना पहिले तिथे खाएंगे.
करंदी आणि वांग. तर आजी सांगतो हॅट मी खाईन का, दोनदा भात घेऊन जेवला.
हो रे,
मला तर बोलते वांगा बटाट्याची भाजी खाईल.
हो. आणि ती
आणि 28 तारखेला आपला इव्हेंट आहे बरं का, ते विसरायचं नाहीये. 28 एप्रिलला कोथरूड यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येते पुणे.
पुणे.
आणि नंबर सांगू का बाबा रजिस्ट्रेशनसाठी?
काय कुठला इव्हेंट आहे?
सोहळा आनंदाचा, सोहळा आनंदाचा 2025.
ते ठेव, मी बाबू आणते.
मी तुम्हाला नंबर सांगते तुमचं नाव रजिस्ट्रेशन करण्यासाठी.
ते ठेव, ठेव तिथे.
थांबा हा, मला नंबर पाठ नाही आहे.
नंतर मी जादू दाखवते, ठेवून दे.
बघा हा नंबर आहे 7709552669, 7709552669.
हे बघ जादू बघायचं.
या
टाइम आहे 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कॉल करा.
हा
आधी किंवा नंतर कॉल करू नका, नाहीतर मग कॉल उचलला जाणार नाही.
हा
हा वेळ आहे 10 ते 6 आणि फक्त आणि फक्त सोहळा आनंदाच्या बुकिंगसाठी, इन्क्वायरीसाठीच फोन करायचा आहे, इतर कसल्या कामासाठी नाही. ना रंजिता उचलणार आहे, ना प्रतीक, ना मी, ना कल्याणी. त्याच्यामुळे कृपया सोहळा आनंदाच्या इन्क्वायरीसाठी कॉल करा. बरोबर
बरोबर.
येस बरोबर.
बरोबर ओवी. आणि ओवीची शाळा चालू होते परवापासून, चौथीला गेली ओवी आता.
ओवीची शाळा तर माहिती आहे का, सकाळी 9:30 ते 2 वाजेपर्यंत.
9:30 ते 2.
आणि ऊन जास्त वाढला का सुट्टी पडणार शाळेला.
मला वाटलं आता ऊन येतोय, कमी करतील टायमिंग.
हा
मला वाटलं 12 12:30 कर.
9:30 ते 2, 9:30 ते 2.
9:30 ते 2. हा लंच झाला का सुट्टी.
म्हणजे 1:30ला सुटेल वाटतं का, का 2ला सुटेल?
हो
2ला सुटेल.
2 वाजता, 2ला सुटेल, 2:30ला घरी.
2:30ला घरी तरी चालेल ना, 4 4:30
नाही तरी पण 1.5 तासाचा फरक पडतोय.
हा
3:30.
बाबा एकदा आपण स्कूलला गेलेलो आणि स्कूलला सुट्टी होती ना, आणि एकदा पूर आलेला
तरी खुश केवढी झाली
<laughs> आम्ही गेलो शाळेमध्ये आणि कळलं शाळा बंद आहे.
स्कूलला,
<laughs>
वा.
आणि एकदा शाळेत पूर आलेला.
म्हणून आता 4 दिवस आधी मॅसेज आला.
हा ना, हो ना. तर परवा पहिला दिवस आहे शाळेचा.
खुशी आहे, दप्तर बिप्तर नवीन भरून ठेवलं आणि आला मगाशी काहीतरी चाललेलं खोलीत.
पहिली शाळा चालू व्हायची जून महिन्यामध्ये, तर घाई कसली धावपळ असायची. बाजारात जायचंय, दप्तर घ्यायचंय, दप्तर जर जुनं असेल तर ते धुवून स्वच्छ ठेवायचं असायचं.
धुवून स्वच्छ ठेवायचं, कपडे काढून ठेवायचे.
नवीन वह्या आणायच्या, त्याला कवर लावून पुस्तकांना कवर लावायचे.
नाही नाही नाही, आपण पहिला हे करायचं बायटिंग ना, असं बायटिंग.
हा बाइंडिंग. हा म्हणजे जुन्या वह्या असतात ना, त्यांचे राहिलेले सगळे जे चांगली पानं असतात ती सगळी काढायची
हां हां तेच, हां हां,
काढायची.
आणि त्याला
हो, मी
बायटिंग करायचं.
बाइंडिंग करायची.
पण रोहन प्रतीकला केलेली आहे.
कवर पेपरचे कवर, आपले न्यूज पेपर, न्यूज पेपर.
नाही सगळ्या बऱ्याच जण करायचे. आणि हा, आणि पुस्तकाला जे कवर असायचे सगळे न्यूजपेपरचे कवर.
आताची पोरं घेतील.
अजिबात नाही, अजिबात नाही.
तुमच्या पण मंडळी शाळा सुरू व्हायच्या आठवणी असतील तर कमेंटमध्ये सांगा.
आणि जर नवीन पुस्तक असेल ना तर त्याला ते कवर व्यवस्थित. आणि जर जुनं आपण म्हणतात ना, म्हणजे पुढच्या वर्गातलेच आपण घ्यायचे ना पुस्तकं, मग त्याला तर अजून व्यवस्थित लावायचं, कारण हे फाटायला नको बाबा.
हा, आधीचे फाटायला नको, वर्षभर वापरायचं.
खरी गोष्ट आहे.
पण आताची पोरं नाही घेणार. मी पानं काढणार आहे का? हात नवीन वही दे बाबा, नवीन वही दे, पुस्तक.
नवीन वही सगळं नवीन हवं असतं.
सगळंच नवीन लागतं.
थोडे दिवस प्रतीक, काही महिने, काही महिने मग
थोडाच का काही महिने जाता. मग
काही माहित.
तुझे पण चालू होईल.
बाबा बाबा हे पाहिजे पाहिजे बघ आता बाबा बघ.
आ काय रे सोनू बाबू, तुझी आंघोळ कोणी केली आज? कोणी केली?
बाबा बोल.
बाबा.
ए बाबा,
ती सगळी खेळणी जोडली लागतात का तुझ्या टब मध्ये?
ती खेळा तो शांत खेळ.
मग तुम्ही सांगतात बाजूला ठेवा, पण ती घडी घडी लागतात म्हणून इथेच ठेवलेली.
खेळणी टब मध्ये घेऊन मग आंघोळीला बसली ती.
ते असं तर आंघोळ शांत करते ना, तर रडगाणं चालू असतं. मग टब भरला का टबामध्ये टाकून द्यायच्या आधी, मग बसवायची.
आता मग बसवायची तिला.
मग साबण वगैरे व्यवस्थित लावून देणार, रडणार नाही अजिबात.
रडणार नाही.
आज बरं पटायला लागले.
तिला खेळायला पाहिजे.
जमते जमते. हे बारकं जास्त मस्तीच आहे.
जमतंय हळूहळू.
हा मग ती काय बघ ना, भरवलं ते बघ.
नख नाही.
दाखव इथे, इथे
चमचा
चमचा लागलाय.
चमचा चमचा थोड्यासाठी.
आपला काटा असतो ना, फोर्क,
नशीब तो वास
आलेलं.
फोर्क. हा बघा, दाखव या साईडनी, त्या साईडनी.
फोर्क मारलाय
हा बघा, हा काल प्रथाने घुसवला फोर्क तिच्या असा खचाक.
गालात.
प्रथा नाही ना, प्रथा
हे कोणी केलं बाबू?
प्रतीक, शाळेतून कंप्लेंट येतील.
हे कोणी
100% येणार.
केलं?
चावून चावून त्याचा पाय बघ कसा केला.
बसेल का पण?
कसं तिला आवडतं आता खेळायला येईल
एक बरं आहे की पोरगी आहे, पोरगा असता तर अजून कंप्लीट असता.
<laughs>
पोरगी नशीब.
मारी छोरी छोरो से कम है के?
मारी छोरी कोई छोरो से कम है के?
त्याला स्पोर्ट्स मध्ये टाकायचं पण
हा जायचे आरामात
काय काय?
स्पोर्ट्स मध्ये टाकायचं.
स्पोर्ट्स मध्ये.
स्पोर्ट्स खेळामध्ये
तिचा रोज मला एक रोजचा एक प्रश्न असतो. रोजचा काय असेल, प्रथा मोठी झाल्यावर काय बनणार, प्रथा मोठी झाल्यावर काय
काय
मी तुला काय बोललो आहे?
बनणार. तिला तिची
नाही नाही, मी तुला काय गोष्ट बोललो आहे?
रोजचा असतो
तुझा डॉक्टरचं हॉस्पिटल आणि तुझं मेडिकल, तुझं मेडिकल
बाबू नाही.
तुला काय बनायचं आहे ग सोनू मोठं?
नक्की सांग.
नक्की सांग, नाही ती सांगेल.
डॉक्टर.
नाही, तिचं प्रत्येक वेळेस काहीतरी चेंज
हा
आता
असतं.
वेगळं वेगळं असते जरा.
काय
आता काय तू तुझं
आता काय?
आता नवीन बाबांची
बाबांची कंपनी.
अरे
कंपनी.
बाबांची कंपनी.
मग आता आता चौथीला बाबा
एवढं दिवस सायंटिस्ट होता, ॲस्ट्रॉनॉट होता, मग नंतर नंतर अजून काय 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 चेंज होत गेला.
विमानवाली होती.
आर्टिस्ट बनवायचं.
सायंटिस्ट होता, आता आर्टिस्ट पण काहीतरी
आर्टिस्ट म्हणजे काय करणार तू?
ड्रॉइंग.
तू जॉईन करणार.
ड्रॉइंग करणार. ठीक आहे, ड्रॉइंग कर.
प्रथा तू काय होणार? बाबा बघ काय विचारतात.
तू काय बनणार मोठी होऊन?
काकडी.
काकडी बनणार आहे.
काकडी बनणार.
पाणी कधी त्याच्यामध्ये
सकाळचं पाणी येते.
प्रथा अगं
फोन केला ना व्हिडिओ कॉलवरती मला सगळे प्राणी दाखवत होती. Mamma E, mamma E, mamma E,
अगं इकडे ना पुढे ना जरा, बाबा काय विचारतात बघ तुला.
हा बघ, हा नानू,
रानू बोल रानू.
असं रानो बंबई की
अगं राणू कुठे गेला?
रानू बोल
रानो.
राणू कुठे गेला?
ए रानो कुठे आहे रानो?
तो तिकडे जा, मम्माला घे नाचायला जा,
रानू बोल रानू.
मम्माला घे नाचायला, मम्माला घेऊन जा. हा आण जा, मम्माला ने.
नाच आता. नाच, नाच.
थांब, नीट घाल, नीट ठेव. असं असं करून पकड त्याला.
हा नाही नाही, हा आता मम्मा कुठे आहे?
हा नाच रानू.
हाय फॅमिली, आणि आज आमच्यासोबत आहेत आजी. आम्ही कुणाकडे आलेलो आहोत बरं? कल्याणी, कुणाकडे? कुणाकडे? माझी मैत्रीण दीप्ती आणि शशांक आहे, तर त्यांच्या घरी आम्ही आज आलेलो आहोत. लास्ट लास्ट मंथ मध्ये शौनकचा बर्थडे होता, तर तेव्हा आम्ही येणार होतो, पण येणं झालं नाही. म्हटलं नंतर येऊ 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 करत करत शेवटी फायनली आजचा दिवस निघालेला आहे. ओ आणि बरंच काय काय आलेलं आहे, बराच असा मोठा मेनू आलेला आहे. आजी, तुमचं वय काय? बापरे, हा पण वाटत नाही खरंच.
76. कोणालाच वाटत नाही. आणि डॉक्टर पण तसं सांगतात.
म्हणजे तुम्ही एवढ्या असं एकदम आवाज पण तेवढाच खणखणीत आहे.
काय काय हा ना, डॉक्टरकडे गेलं का हा हसतो.
मी काय म्हणते, पुढच्या वेळेस ट्रिप मध्ये आजीना घेऊन जायला पाहिजे, म्हणजे जास्त मजा येईल आजींच्या सोबत, हो ना?
हो, मी मजेदार मत आहे.
आपण दोघे जणी मिळून बस फुल गाजवूनच टाकू.
मी कुठे गेली तरी अशी नाराज नाही किंवा कशी नाही, नाही काय नाही, व्यवस्थित, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, व्यवस्थित चांगलं.
असं काहीच नाही, शांत बिंत काय नाही. हा हा, व्यवस्थित. येस.
घर आमच्या मित्र मैत्रिणीचं आहे, पण खास ह्यांच्या आग्रहास्तव आम्ही आज आलेलो आहोत.
हा.
बरोबर ना? बरोबर ना?
वा वा, खूप
एकदम बरोबर. आणि हे काय आहे? जेवण?
तुम्हाला
हा नाश्ता.
ऍक्च्युली
आम्ही आता जस्ट जेवूनच आलोय.
माझ्या प्रेम तसंच कर आणि तू सदाच माझ्या पोरच्या मागे बहीण म्हणून, आई तुम्ही इकडनं आहे का?
आम्हाला वाटलं 4-5 वाजतील ना, म्हणून मग त्याप्रमाणे ठरवला मेनू.
बहीण म्हणून अगदी पाठीशी उभी राहा, हेच माझी एवढीच माझी विनंती आहे आणि एवढीच माझी इच्छा आहे.
शशांकची आजी, त्या आजी.
माझी आई.
हा भाऊ
तुमची आई दीप्ती आणि शशांक
शशांकची आजी ना?
हॅलो.
आणि हा शौनक.
माझी पण आहे.
तुम्ही आज सकाळच्या ब्लॉगमध्ये पाहिला असेल रंधिशाच्या. आणि काय डोसा, कचोरी, चिवडा, चकली आणि हे काय
हा बाजूला बसले तुम्हाला.
हे आमचं ऑथेंटिक तिखट
हा
तिखट मोदक, वाटाण्याचे.
वाटाण्याचे.
रंजिता तिखट मोदक आणि
आम्हाला दोन पोरं झालं ना, पोरीची सांगा ना ती सदन सुवर्ण
आणि हे
हे मिल्कशेक.
मिल्कशेक.
वाटाण्याचे.
आई तुला खावं लागणार, आई तुला खावं लागणार.
आज जेवली नाही जेवली.
खा प्रतीक, तुला खावं लागणार.
जेवली मी, जेवली.
मिल्कशेक घे, मिल्कशेक घे.
मी ठेवलं.
गोडासाठी जागा असते.
आणि शशांकच्या आई आहे, इथे आई आहे आणि इथे दीप्ती माझी मैत्रीण आणि काका पण आहे. कुठे गेले काका? काका या इकडे. आणि हे शशांकचे बाबा, काका काकी, असे ही दोघ जण आहेत. आणि हे आहे शौनक.
म्हणजे शौनक, शौनकची आई, शौनकची आजी आजोबा आणि शौनकची पणजी, पणजी.
हा पंची, हा तुमची मोठी फॅमिली आहे.
चार पिढ्या आहेत,
शौनकची बहीण पण आहे जी ओवीसोबत खेळत बसली आहे सध्या. हा आणि शौनकचे बाबा पण आहेत.
चार पिढ्या आहेत तिथे.
आणि इथे आहे शौनकचे बाबा.
शौनकच्या बाबा मागे का लपताय तुम्ही? पुढे येऊ शकता.
हा
मी नेहमी बिहाइंड कॅमेरा.
हो, बागेत
परफेक्ट परफेक्ट.
तुझ्या आता काम करून येणार.
घे प्रतीक,
घ्या ना, घ्या ना.
असं नको घे.
अरे एवढं जेवलोय,
थंड थंड जसं
हा
एवढं जेवलोय तर पोटात जागा मिळत नाही.
जागा करू थोडस. कल्याणी, तू जेवली नाहीस मगाशी?
तुम्ही घेऊन जा.
नाही नाही जेवली.
हा, मग जरा तू पण कमी कर.
पोट भरून खा.
हा, एक आहे.
तुझं घर.
डोसा घे, चटणी बरोबर.
आपले पोळे असतात, पण त्यात ते काय काय टाकले त्यांनी.
पोळे उडदाचे आणि तांदळाचे.
डोसे आहेत ना?
डोसे डोसे डोसे.
आम्ही नुसते
तुम्ही
तुमचे आम्ही पोळे आम्ही पण
तांदळाचे पोळे.
ते गव्हाचं तांदळाचं सांगितलं ते, पण आम्ही दोघी दोघी तिघी बसले का हसतो जाम.
करतो. पोळे
तुमची जशी आवड नाही ते
काय तुम्हाला आवडता नाही?
आम्ही आमच्या सेमच आहे असं.
तसं तसं ना, म्हणजे आवडते असं तुम्ही जे सांगता ना
आमचं पण आवडतं.
त्या दिवशी तुम्ही
ते आवड.
म्हणजे
शेवग्याच्या पाल्याची भजी केली ना, त्याला जाम आनंद झाला आम्हाला.
हा, अरे
विजयभाऊ गावा ठिकाणी मस्त मिळते.
म्हणजे जुन्या आठवणी.
सांगितलं, पण ते फुलाचं काय माहिती का,
नवलेश, नवलेश, आजा आजा
फक्त ते दाखवायचं असतं.
मेहनत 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 का फल है.
आजा मैदान में नवलेश.
स्ट्रॅटजी बना रहा होतो.
ते मला अवश्य लागतं.
मी काय करते, फुलं काढली ना, अशी एवढी गोळा गोळा करायची, त्याच्यानंतर मग
जवळ कल्याण
तू तरी मानते.
उकडायची, म्हणजे शिजवून घ्यायची.
मस्त लागतात, मस्त लागतात.
खाऊन जा बघा, घाबरू नका,
आता काय आवडलं तर
तिखट मोदक नाही, मी खाईन ना.
नाही घरी जायला पण ठेवले
नाही, छान आहे.
नाही, काय तुम्हाला न्यायला
चव तर बघा ना, घरी जाऊन आज हेच खा.
तिखट मोदक.
अच्छा, नाही मला नाही नाही, तिखट नको रे मला.
आई खाऊन बघ तिखट मोदक. मटारचे आहेत, मटारचे. एक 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 आई एक हा
तिखट
काय होणार नाही, तुम्ही प्रेमाने खा, काय होणार
दग प्रेमाने देतात एक
म्हणजे गोड गोड नाही
नाही. घाबरू
नाही,
थोडस.
आई, घाबरत घाबरत खाऊ नका, प्रेमाने खा, काहीच होणार नाही.
खा.
त्या तुम्ही एवढे प्रेमाने केलं तर खावंच लागेल, खावंच लागेल.
हा, घाबरूच नका, घाबरूच नका, काय होणार
ना, आमचं प्रेम कुठे गेलं?
ऍक्च्युली आपला टाइम चुकला, खरा 5 वाजता असेल असं मला वाटलं होतं,
हा.
काय ग, आमचं प्रेम कुठे गेलं?
त्यामुळे
कोण कोण
काय नाही.
रंजिता.
नाहीतरी फोन आलाय, ती फोनवर बोलते बाई. सुनील घे,
हे बोलणं घे ना,
कोण आलंय?
तुला डोसा आवडतो, डोसा घे.
एक डोसा घे.
ये ना
हा रे.
गाव का मेनू ले.
ये ना, अरे बाबा तुम्हाला
मी तेच सांगितलं, मी जशी बोलते ना
नवलेश भाई, आपको तो लेना पड़ेगा, हमेशा नाश्ता रह जाता है करने का.
माझा नमुना असं तसं तसं ते तसं तुम्ही बोलता ना हो
हा,
आज मेरा थोड़ा हालत खराब है.
अरे ये थोड़ा डोसा भी तो खाओ.
रंजा जरा हे नेहमी मी तेच सांगते, जसं ही असते तशी तुम्ही जसं बोलता ना मला तशी ती तशी आई बोलते सांगते तिला.
ओवी इकडे
ओवी बाळू, तुला एक मिल्कशेक.
पण आपल्या ह्या काही गोष्टी या त्यांना पटत नाही, हो की नाही?
अरे
दाखव. ओवी, कृष्णा कुठे आहे?
बाबू खा.
काय करते सोनू?
पालघरसाठी.
पालघरचा लावते.
हा,
किती वेळ लागणार आहे पालघरला पोचायला?
148,
148, 1 hour 48 minute.
1 hour 48.
Wow.
बाबा, हे बघ,
Pratha काय
नो.
रस्ता जातो असा आहे, मग आपण सरळ असा करून नाही जाऊ शकत.
हे ते तू वडून तिकडे तिकडे घे, तिकडे घे.
अरे बस बस
भरपूर भरपूर
पुरे.
तुम्हाला त्याचं एवढं इंटरेस्ट नाही, पण आम्हाला
हे बघा शशांकच्या घरची केवढी वांगी आणि वांगी पण काय मोठी मोठी आहेत. वा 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 वा.
आम्हाला
हे सगळं सगळं घेऊन चालली.
चला, लेकाच्या घरचं सगळं घेऊन चला. और कुछ बचा है?
वाला.
और कुछ बचा है?
आणि हे बघा कैरी किती मोठी मिळालंय डाळीत टाकायला. आता सोमवार, मंगळवार, गुरुवार आले तर वा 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 वा. छान छान छान.
आणि कधी ना सजंग आला तर खरंच कॉस्टली.
नवलेस, वांगी खाशील का? तू खातो वांगे?
सुनील, तू वांगी खाईल?
दोघं पण वांग्याला हात नाही लावत.
आया तुमच्या खातील ना रे, तर चार चार घेऊन जा ना. मग आणि ही बघा केळबोंड, आम्ही केळबोंड बोलतो याला, आता इथे काय बोलतात तर माहित नाही.
केळफूल केळफूल.
केळफूल, त्याची भाजी पण छान लागते. हे असं काढून ना, तुम्हाला तर माहिती आहे काढायचं.
भजी पण भजी होतं तर मस्त.
हा भजी पण होतात, वालात पण छान लागते.
वाला आम्ही वालच घालतो, आता गोळ्यामध्ये पण करतो, पण ते आता सीझन गोळ्याची आहे म्हणून आता वालच वाल चणे पण मस्त लागतात.
हा मग
चला, गाडी जागा नाही राहणार थोड्या वेळात थांबलो अजून तर.
आता जोपर्यंत थांबेल तोपर्यंत तुम्ही वाढवत जातील हा. बस झालं आता.
आणि आता
चला निघूया. दे चावी. चलो उभी जायचं. चलो चलो, बाय बाय, टाटा.
टाटा.
चलो.
अबे वो सोएंगे, वो सोएंगे रास्ते पे. कोणत्या गाडीत जाते?
Bye.
Bye.